नमस्कार, विश्वशांती दर्शन चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची आणि हा कार्यक्रम आहे विश्वशांती संवाद, ज्यामध्ये आपण विविध मान्यवरांशी संवाद साधत असतो. आपण मागच्या भागामध्ये सुप्रसिद्ध लेखक शिवराज गोर्ले यांच्याशी संवाद साधत होतो, त्याचाच हा दुसरा भाग आहे. शिवराजजी, पुन्हा एकदा स्वागत आपलं या भागामध्ये. आणि आपण मागच्या वेळेला अतिशय छोट्या छोट्या गोष्टी जाणून घेतल्या की आनंदात कसं राहावं, मजेत कसं जगावं. जास्त क्लिष्ट व्याख्यांमध्ये आपण पडलो नाही, तर आपण त्यावेळेला सूत्र आणि नियमांबद्दल बोलत होतो.
मी जसं सांगत होतो की ही माहिती असतात आपल्याला सूत्र, आपण ती वापरत नाही. अतिशय साधं सोपं सूत्र आहे, आनंद हा मानण्यावर असतो. माहिती आहे, हे ऐकलेलं आहे आपण, पण आपण हे विसरतो. मानणं म्हणजे काय, आपल्याकडे जे आहे त्यात आनंद मानायचा की जे नाही त्याच्याबद्दल कुरकुर करायची, हा आपला निर्णय असतो ना. याच्याबद्दलचं तर एक खूप मंगेश पाडगाव, आपण म्हणतो अर्धा पेला भरला आहे, अर्धा पेला सरला आहे.
हो. हो, हो.
तर मंगेश पाडगावकरांची सुंदर कविता आहे, अर्धा पेला भरला आहे असंही म्हणता येतं आणि अर्धा पेला सरला आहे असंही म्हणता येतं. भरला आहे म्हणायचं की सरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवायचं. म्हणजे आनंद हा मानण्यावर असतो.
वाह!
तू बघ ना, आता जेव्हा हे होतं ना, आपल्याला वर्ल्ड कप मिळाला, किती जल्लोष केला, सगळ्यांनी नाही केला, काही जणांनी हो का छान झालं, तर काही जण त्यावेळेला सुद्धा क्रिकेटचा एवढा का ते गाजावाजा करतात, तो काय आपला खेळ आहे का? म्हणजे सांगण्याचं कारण काय,
म्हणजे ह्याचंही ट्रेनिंग पाहिजे की खरं हे मानायचं कसं, म्हणजे आनंद का त्याच्यापासून लांब वळता कामा नये.
हां हां, कारण अरे घ्या ना, एन्जॉय करा ना, ते बघू नंतर तो क्रिकेट कुठला खेळ आहे. आता हा माझा खेळ त्यांचा खेळ असं कुठे आहे? त्याच्यामुळे इंग्रजी भाषाही आपण शिकलो आहे ना, का तिचा आपण तिटकारा करतो. म्हणजे आपलं मानणं, तसंच आनंद हा मानण्यावर असतो म्हटल्यावर मग आपल्याला आनंद नाही असं आपण, तुम्ही मानत नाही आहात, तो आनंद मानायला तुम्ही शिका. पुढचं सूत्र आहे की आनंद, आपण असं म्हणतो ना की आयुष्य भरभरून जगण्यात आहे. आता इथे पुन्हा काय होतं माहिती आहे, हे ऐकलंय वाक्य आपण, पण भरभरून जगणं म्हणजे काय? तर मी अगदी सोपं सांगतो. हे बघ, आपल्याला शरीर मिळालंय, मन मिळालंय, हृदय मिळालंय आणि बुद्धी मिळाली. या चारी क्षमता वापरून जगणं म्हणजे भरभरून जगणं. आपण वापरतो का शरीर?
हं. नाही वापरत.
आपण ट्रेकिंगला जातो का? खेळ खेळतो का? नाही. मन आहे, आपण गुंतवतो का कशामध्ये मन? हृदय आहे, मैत्री करतो का? प्रेम करतो का? करुणा आहे का हृदयात?
हं.
बुद्धी, आपण पाट्या टाकतो की बुद्धी वापरतो?
हं, हं.
जेव्हा आपण ह्या चारी क्षमता वापरून जगतो त्याला म्हणतात भरभरून जगा.
हं, हं.
त्यामुळे भरभरून जगताना आपण ह्या चारी म्हणजे मैत्री करायची ना, भरभरून करा ना, कारण मैत्रीसारखा आनंद दुसरीकडे कुठं नाही.
हं. गोष्टी.
हा एक महत्त्वाचा भाग झाला. पुढचा जे आहे की आनंद छोट्या छोट्या गोष्टीत असतो, बरोबर आहे ना?
हं. हं.
आणि तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी, आता मी माझं सांगतो, मी कोथरूडला राहतो, तर रोजची संध्याकाळ ही किती सुंदर असते.
हं. हं. हं.
सांध्य रंग म्हणतो ना आपण, ते इतके वेगवेगळे उजळलेले असतात.
हं.
तर मी त्याचा फोटो काढतो आणि म्हणजे जयश्री किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना पाठवतो.
हं.
एखाद दिवशी नाही पाठवलं तर ते मला म्हणतात, काय आज कोथरूडला संध्याकाळ झाली नाही का? हे का सांगतोय मी?
हं.
संध्याकाळ रोज होते म्हणून तिचं महत्त्व कमी नाही होत.
हो. हं, हं. आपण ती कुठल्या दृष्टीने पाहतो आणि त्याचा कसा आनंद घेतो.
आनंद घेतो. मग फुलं उमललेली असतात, पक्षी असतात, कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी असतात. या गोष्टी आपण घेत नाही. आता हे सुद्धा मी माझ्या आईकडनं शिकलो, म्हणून मी मजेत जगावं कसं मी आईला अर्पण केलं आहे की कुठल्याही परिस्थितीत मजेत जगावं कसं याचं बाळकडू पाचणाऱ्या आमच्या आईस. दोघांनाही गवारीची भाजी खूप आवडते, म्हणून मी मुद्दाम अनेक वेळा गवार आणायचो. ती काय करायची, गवार आणली ना मी की पहिली झडप घालायची पिशवी, ती काढली, किती कोवळी आणि हिरवीगार आहे रे. हां, नाही, हा एक झाला.
त्यात आनंद.
पुढचा प्रश्न काय माहिती आहे का, कुठल्या शेतात पिकली असेल रे?
हं.
ती शेतकऱ्याची मुलगी होती. गवार कुठेतरी पिकते ना आपल्याकडे ते येते ना, आपण पुन्हा ते सगळं गृहीत धरतो.
हं, हं. हं.
त्या ह्याच्या मागे किती जणांचे कष्ट असतात हे जेव्हा जाणवतं ना, तेव्हा आपण किती सुखी आहोत, हा आनंद. आणि त्याच्या पुढचं म्हणजे ते तर मला कुणी शोध लावला असेल रे गवारीचा, बरोबर आहे ना?
हं.
कुणीतरी ही खाण्याची भाजी हे शोध, तिला वाटतं आपला मुलगा हुशार आहे याचं, म्हटलं बाई मला माहिती नाही. मी उदाहरण काय देतोय, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद कसा घ्यायचा. आपण माझं एक वाक्य आहे, आनंद कणाकणाने घ्यायचा असतो, क्षणाक्षणाने घ्यायचा असतो, पण आपल्याला तो टनाटनाने हवा असतो आणि म्हणून तो मिळत नाही. जो आहे तो गमावतो आणि जो नाही त्याच्या मागे लागतो. हे आता शेवटचं सूत्र, म्हणजे शेवटचं म्हणजे सोप्या सूत्रातलं शेवटचं सूत्र, आनंद हा वर्तमानात असतो.
हं, हं. हं, हं.
म्हणतात ना मी वर्तमानात जगा.
हं, हं, हं.
आता खरं तर वर्तमानच खरा असतो ना, भूतकाळ संपलेला असतो, भविष्यकाळ यायचा असतो, पण आपण भूतकाळाचं दडपण, घडलेल्या सगळ्या गोष्टी आणि भविष्याची चिंता, याच्यात अडकलो तर वर्तमान जगणार कोण?
हं.
तुला त्याचे एक छोटा किस्सा सांगतो. आता मी या नाटकामधला आहे, तर मी बालगंधर्वला असायचो. तर नाटकं आता नटसम्राट समजा डॉक्टर लागूंचा चालू आहे की आम्ही जाऊन बसायचो आतमध्ये. तर मी एकदा असं बसलो होतो नटसम्राटला, तर माझ्या समोर दोन स्त्रिया बसलेल्या होत्या. तर डॉक्टर लागूंचं ते आलं ना, माळावरच्या म्हाताऱ्याला कोणी घर देता का घर, केवढा सुंदर संवाद आणि वगैरे. तेवढ्यात त्या एका स्त्रीनं शेजारचीला असं ढोसलं, काय गं? नाही अगं, नाटक संपल्यावर, रात्रीचा प्रयोग होता, नाटक संपल्यावर आपल्याला रिक्षा मिळेल ना, त्या म्हाताऱ्याला घर मिळतंय का बघ.
हो ना.
मला सांगायचं काय, मला मान्य आहे रात्री रिक्षाचा, पण तो आधी सोडवा ना, कुणाला तरी यायला सांगा.
हां, हां. हो.
आपण काय करतो
आपण या चिंता नको तेव्हा डोकावतात आणि आनंद घ्यायचा आपण विसरून जातो.
मग तो आनंद कसा घेणार? तुम्ही पैसे देऊन त्या नाटकाला आलात ना, मग रात्रीच्या प्रयोगाला येऊ नका, तो जर एवढा महत्त्वाचा वाटेल.
हं, हं. हं.
पण हे रोजच्या ह्याच्यात असतं. तू मला सांग ना, आंघोळ करतो आपण, काय करतो त्यावेळेला बॉसला काय थाप मारायची हा विचार असतो.
हं, हं.
म्हणजे आंघोळ आपण एन्जॉय नाही करत, आंघोळ उरकतो, नाश्ता उरकतो, पेपर वाचन उरकतो, जगणं
हं, हं. हं, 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 हं. हं. उरकतोच म्हणावं लागेल. <chuckles>
असं उरकल्यामुळे तो वर्तमानातला आपण आनंद घेत नाही.
हं, हं, हं.
आता हे मी तुला आनंदाची सोपी सोपी सूत्र सांगितली.
हो, हो.
याखेरीज एक उच्च पातळीचा आनंद असतो, ते दोन असतात, ते मी सांगून आपण पुढे जाऊ.
हं. हं, हं, हं.
उच्च पातळीचा पहिला आनंद म्हणजे मी तुला म्हटलं ना, भावनिक स्वार्थातला जो आनंद आहे, आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी केलं ह्याचं जे समाधान असतं ना, निरपेक्ष वृत्तीनं, काहीतरी अपेक्षेने नाही.
हं. हं, हं.
आपण अशी निरपेक्ष वृत्ती ठेवू शकतो, आपण कुठलीही अपेक्षा न करता आपलं काही दुसऱ्याला देऊ शकतो, ह्याच्यातला हा आनंद हा एक उच्च पातळीचा आनंद असतो. म्हणून मग ते त्याला त्याग म्हणू नका एवढंच मी तुम्हाला म्हटलंय, पण तो एक आनंद आहे.
हं, हं.
आणि ह्याच्याहीपेक्षा सर्वोच्च आनंद जे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाला आहे तो म्हणजे निर्मितीचा आनंद.
हं, हं.
म्हणजे काय, तू लक्षात घे, शरीरशास्त्रदृष्ट्या आपल्या शरीरातल्या ज्या पेशी असतात, आनंद होतो म्हणजे आपल्या पेशींना आनंद होतो.
हं, हां. हो, हो.
40% अमिबाच्याच असतात, उरलेल्या चिंपांजीच्या असतात, फक्त काहीतरी 2.8 का काहीतरी अशा छोट्या ज्या पेशी असतात त्या फक्त माणसाच्या असतात. त्या पेशींना जो आनंद मिळतो ना तो फक्त माणसाला मिळतो.
हं, हं.
आणि तो आनंद निर्मिती आणि अभिव्यक्ती जे प्राणी करू शकत नाहीत, प्राणी निर्मिती करू शकत नाहीत, अभिव्यक्ती करू शकत नाहीत, हा आनंद आपण घेत नाही.
हं. हं.
हा सर्वोच्च पातळीचा आनंद आहे, क्रिएशनचा आनंद आहे. मग मी तर आता क्रिएटिव्हिटीवर पुस्तक लिहितोय, how to be creative.
हो. मला वाटतं तोही आपला एक वेगळा विषय होऊ शकतो, की क्रिएटिव्हिटी कशी वाढवावी आणि आनंदाशी रिलेशन.
हो, आपल्याला काय वाटतं माहिती आहे की लोकांना ती जन्मताच असते, ती प्रतिभा असते, पण कल्पकता सगळ्यांकडे असते.
हं, हं.
एक साधी गोष्ट घ्या ना, आपण आपले छोटे छोटे प्रश्न येतो, मी काय केले, एक आयडिया केले आणि प्रश्न सोडवले, ही आयडिया काय आहे? क्रिएटिव्हिटी.
हं.
बायका जे नवीन रेसिपी काढतात ती काय? क्रिएटिव्हिटी. पण ती डेव्हलप करून तिचा अधिक वापर कसा करायचा, म्हणजे इव्हन आपल्या कामाच्या ठिकाणी नवीन एखादी शोध लावणं, नवीन एखादी पद्धत शोधणं, या सगळ्यामधनं निर्मितीचा आनंद मिळतो.
हं, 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 हं. हो, हो.
आणि असं म्हणतात ना, बायबलमध्ये एक वचन आहे, God created man in his own image.
मानव ही देवाची प्रतिकृती आहे, म्हणून आपण काय केलं, देवाला मानवाची प्रतिकृती केलं. पण त्यातला अर्थ कसा आहे, ही जगाची निर्मिती, विश्वाची निर्मिती देवानी केली ना, आणि तसाच निर्मितीचा वर आपल्याला त्यांनी दिला आहे. तर तुम्ही निर्मिती या ना त्या पद्धतीने करत राहिलात, अगदीच किल्ला करा ना, आकाशकंदील करा ना, पण हा निर्मितीचा आनंद घेतला पाहिजे. अशी ही आनंदाची सूत्र आहे.
आनंदाच्या या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला समजल्या आणि त्या आता कशा आपल्या नेहमीच्या जीवनात आणायच्या हेही समजलं. पण कायमच आपण आनंदी राहू शकत नाही, कारण आता या जगामध्ये वावरताना यशाच्या मागे लोक लागतात, पैशाच्या मागे लागतात आणि प्रेम पण मिळवायचंच असतं लोकांचं. तर हे सगळा बॅलन्स साधताना आनंद कसा मिळवायचा?
जे माणसांनी भरभरून जगावं तेच हे आहे.
हं. हां.
बुद्धी मिळाली पैसा कसा कमवा, हृदय मिळालं प्रेम कसं मिळवावं, यश. आणि हे आवश्यकच असतं ना.
हं.
म्हणजे तुम्ही फक्त तू बघितलं असेल, म्हणजे मी मॉर्निंग वॉकला गेलो ना, तर जे कचरा गोळा करणारे असतात ना, ते सुद्धा आनंदात असतात. ए आज बघ माझा कसा कचरा छान आहे, कचरा छान आहे, तो त्यांचा आनंदाचा भाग आहे. म्हणजे आणि त्याच वेळेला काही जी अशी बंगल्यातली मंडळी असतात ना, त्याचा शेअर फार डाऊन झाला, म्हणजे ते चिंतेत असतात आणि हे आनंदात असतात.
हं, हं.
म्हणजे मला असं म्हणायचं नाही की श्रीमंत माणसं सगळी चिंतेत असतात, पण त्याच्याशी हे संबंध नसतो याचा. म्हणजे तुमच्या आर्थिक स्थितीशी आनंदाचा संबंध नाही, हे लक्षात ठेवा. जसं आपण मागच्या ह्याच्यात की सुख आणि आनंदामधला फरक ठेवा, सुखही मिळवा, यशही मिळवा. आता यशाची पुन्हा गंमत काय माहिती आहे, थोडक्यात सांगायचं झालं तर तो पण पुन्हा एक मोठा विषय आहे, त्याच्यावर मी पण लेक्चर देतो. यशाची खरी व्याख्या अशी आहे की trying to reach the best within you. तुम्हाला जी क्षमता मिळाली आहे ना, त्या क्षमतेचं सर्व, आता मी लिहितोय, 50 पुस्तकं लिहिली मी, पण मी अजून का लिहितोय, मला अजून माझं बेस्ट द्यायचं आहे, म्हणून ना ते कधीच देता येत नाही.
हं, हं. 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 हं.
म्हणून म्हणतात यश कधी संपत नसतं आणि अपयश अंतिम नसतं.
हं, हं.
तर पहिली ही यशाची व्याख्या. आता शंतनुराव किर्लोस्करांनी यशाचं रहस्य सांगितलं होतं, ते सांगतो तुला.
हं, हं.
ते काय म्हणतात, एक साधं आहे, आलेल्या संधीचा पुरेपूर लाभ घ्या.
हं, हं.
आपण घेतो का?
नाही.
सचिन तेंडुलकरला संधी मिळाली, त्याचवेळी विनोद कांबळेला मिळाली होती क्रिकेटमध्ये, त्याला टीममध्ये घेतलं, त्यांनी त्या संधीचा फायदा घेतला का?
हो. हं, हं, हं. हं.
नाही. म्हणजे आलेल्या संधीचा पुरेपूर लाभ घ्या, पण संधी नाही आली तर निर्माण करा.
हां.
आता मी माझंच उदाहरण देतो ना, की मी नाटकं लिहित होतो, चित्रपट लिहित होतो, हे ठीक आहे, मला मिळालेली, म्हणजे महेश कोठारींनी मला विचारली, संधी आली, मी त्याचा पुरेपूर लाभ घेतला म्हणून मला पुढे फायदा.
हं, हं. हं, हं.
पण संधी मजेत जगावं कसं, ही मी माझ्यासाठी निर्माण केलेली संधी होय.
हां.
आला म्हणजे संधी निर्माण करा, संधी मिळेल अशी वाट, म्हणजे जसं ते बोर तोंडात पडेल म्हणून आ वासून बसण्यासारखं नाही, हलवा आणि पाडा ना.
स्वतःहून त्याचा विचार केला आणि स्वतःहून ते घडवलं सगळं. हं, हं, हं. हं, हां.
ओके, हे पण परत असं येतं की यशाचं खरं सूत्र आनंद हेच आहे. मी असं म्हणतो की आनंद हीच यशाची पहिली पायरी आहे. म्हणजे कसं आहे, जे तुम्ही आनंदाने करता ना ते तुम्ही उत्तम करता, मनापासून करता, त्यामुळे त्याच्यात यशाची शक्यता वाढते आणि तुमचा आनंद इतरांपर्यंत पोहोचतो. डॉक्टर लागू, डॉक्टर की सोडून ॲक्टर का झाले? त्यांना त्याच्यात आनंद मिळत होता, तो आनंद लोकांपर्यंत पोचला, ते यशस्वी झाले. त्याही पुढचं उदाहरण म्हणजे सचिन तेंडुलकरचं आहे, म्हणजे विश्वविक्रमी भारतरत्न आहे.
हो, हो.
त्याला जर विचारलं what is the secret of your success, तो काय सांगतो माहिती आहे? I enjoy playing cricket. तुम्ही जे करता ते एन्जॉय करायला शिका, आनंदाने करायला शिका, यश हे आपोआप येईल.
येतच मग.
म्हणजे यश हा आनंदाचा अनुषंगिक परिणाम.
पण मला असं उलटं विचारावंसं वाटतं की जास्त यशाच्या मागे धावलं किंवा जास्त व्यावहारिकतेकडे गेलं तर आनंद कमी होतो.
त्यात काय असतं माहिती आहे, तुम्ही यशाच्या मागं लागलं की वर्कोहोलिक होता, त्यामुळे तो आनंद जातो.
हां. हां.
मग ते मिळाले त्याचं तुम्हाला भोगायलाच वेळ नसतो.
हां.
म्हणून ते म्हटलंय की यश तर तुम्ही ठरवा ना किती यश मिळवलं, मला किती पैसा हवा आहे, आणि ते मिळवण्यासाठी प्लॅन करा आणि तो करत राहा. आणि मग म्हटलं ना वर्तमानात लक्ष द्या, जे करताय ते एन्जॉय करत राहा, मग ते पुढचं येत राहील, तिकडे नाही लक्ष ठेवायचं. म्हणजे यशाचं शिखर म्हणतो आपण, पण यश हे शिखर नसतं, ती एक सफर असते.
हां, हां. हं.
ओके, ती एन्जॉय करायची असते. ओके, दुसरा तुझा मुद्दा होता पैशाचा, तिथे पुन्हा तोच भाग आहे की पैसा तुम्हाला सुख मिळवून देईल. सुखात आनंद नसतो असं नाही, पण पैसा आला की मी आनंदी होईन असं नाही. कारण तुमच्या मनात आनंद नसेल आणि तुम्हाला 1 कोटी मिळाले, होईल का आनंद?
हं.
तो शून्यच राहील.
नाही होणार. बरोबर.
म्हणून आणि त्यातलं साधं सोपं सूत्र आहे, पैशाच्या मागे धावायचं नसतं. जी श्रीमंत मंडळी असतात ना, ती पैशाच्या, बिल गेट्स पैशाच्या मागे धावत नसतो, तो त्याच्या स्वप्न पुरी करत असतो, तो त्याच्या इच्छा हे प्रत्यक्षात आणत असतो. म्हणजे आपण पैशाच्या मागे धावायचं नसतं, पैसा आपल्या मागे धावत आला पाहिजे. आता तिसरा तुझा जो प्रेमाचा भाग आहे तो पुन्हा आनंदाशीच येतो. प्रेम म्हणजे काय? खरं प्रेम म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचा आनंद. हा जेव्हा तुमचा आनंद होतो, त्या व्यक्तीला काहीतरी मिळालं की ते जणू काही आपल्यालाच मिळालं असं वाटतं ना, त्याला प्रेम म्हणतात, त्यालाच निरपेक्ष प्रेम म्हणतात.
हं.
त्यामुळे प्रिय व्यक्तीचा आनंद हा तुमचा आनंद होणं, आणि आपण अशा कुणावर तरी निरपेक्ष प्रेम करू शकतोय.
हं, हं.
जसं मी मागे तुला सांगितलं की काही अपेक्षा न करता मी काहीतरी देऊ शकतो, याच्यातला जो आनंद असतो ना उच्च प्रतीचा, तो आनंद मिळतो आणि प्रेमामध्ये तो आनंद असतो.
हं. हं, हं. हं.
फक्त होतं काय, आपण प्रेम म्हणजे मालकी हक्क समजतो.
हं.
Love is not possession, love is feeling the happiness which the other person is feeling.
right. Right.
त्यामुळं ही त्याची तीन हे आहे.
मला वाटतं हे सगळे जे विचार आहेत आणि ह्या सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत सगळ्याच वयोगटासाठी ॲक्च्युली ह्या सगळ्या महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपला विद्यार्थी समुदाय तर आहेच आपल्या विश्वशांती विद्यापीठाचा, पण सगळ्याच वयांमध्ये कर्तृत्वाच्या कुठल्याही शिखरावरती असताना आनंद शोधण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा जर का आपण अवलंब केला आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये तर निश्चितच वर्तमानात जगता येईल, आनंदाने जगता येईल. तर ह्या गप्पांचा समारोप करताना एक शेवटचा आता संदेश हा जरा जड शब्द वापरतो मी, पण छोट्याशा काही गोष्टी विशेषतः विद्यार्थी वर्गासाठी काय सांगता येतील?
नाही, आता खरं सांगू का, माझा आता 12वीला धडा लागलेला आहे, मजेत जगावं कसं जगावं, आयुष्य उत्सव आनंदाचा, हा धडा लागला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, शिक्षकांना सगळ्यांपर्यंत हे पोहोचतंच आहे. पण मी एक अगदीच तुला एका ह्याच्यात सांगायचं असेल ना, तर मी एक सांगेन ना, सकारात्मक वृत्ती ठेवा. म्हटलं ना, अर्धा पेला भरलाय म्हणायचं का काय, त्याची आणखी 1 2 3 हे अशी असते की तुम्ही जे होतं ना, होतं ते चांगल्यासाठी. अब्दुल कलाम नापास झाले पायलटच्या परीक्षेत, त्यातनं ते भारतरत्न झाले, शास्त्रज्ञ झाले, म्हणजे ते असतं. तिसरं, समस्येकडे संधी म्हणून बघणं. समस्या ही संधी असते. कार्व्हरचं तो बघितलं असेल, त्यांनी जे काही ते शेतीचे शोध लावले, ते म्हणाले मी समस्यांचा ऋणी आहे, कारण त्याच्यामुळेच मला संशोधन करता आलं. आणि चौथं, अशक्य काहीच नसतं. तो असं कसं, मला एक जण एका ठिकाणी पाण्यावरून चालून दाखवा, हा विपर्यास आहे. अशक्य काहीच नसतं याचा अर्थ आज जे अशक्य वाटते ते उद्या शक्य होऊ शकेल. माणूस चंद्रावर जाईल असं वाटलं होतं का? तर सुनीता विल्यम्स किती महिने ती अंतराळात राहते, केवढं अशक्य आहे. म्हणजे तुम्ही जर त्याच्यावर विश्वास ठेवला की हे होऊ शकेल तर ते करता येतं. आणि आता अगदी शेवटचं देतो की कोरोनाने आपण सगळे त्रस्त झालो होतो, लस शोधली की नाही आपण? इतक्या कमी वेळात लस शोधणं हे अशक्य होतं, पण त्या शास्त्रज्ञांनी विश्वास ठेवला की आपण ही लस शोधू शकतो. त्यामुळे तुम्ही आपण जे आज आहोत ना, अस्तित्वाचा आनंद घेत आहोत, ते त्यांच्या सकारात्मक वृत्तीमुळे. तुम्हाला मजेत जगायचं आहे ना, सकारात्मक वृत्ती ठेवा, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्या, वर्तमानात आनंद घ्या, मग बाकी यश, प्रेम वगैरे सगळं तुम्हाला मिळत राहील.
खूप छान. मजेत जगावं, आनंदाने जगावं, म्हणजे मानसिक शांती पहिल्यांदा लाभते आणि मग वैश्विक शांतीकडे सुद्धा आपली चांगली वाटचाल होऊ शकते. आणि ह्या विश्वशांती दर्शन चॅनलच्या माध्यमातून आज शिवराज गोर्ले सर यांच्याशी आपला संवाद झाला आणि खूप चांगल्या गोष्टी आपल्याला सकारात्मक शिकायला मिळाल्या. सर, खूप खूप आभार आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.